नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मागच्या 5-7 दिवसापासून आपला एकही व्हिडिओ आला नाही, कारण थोडं हॉस्पिटलचं काम असल्याकारणानं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये पेशंट ॲडमिट असल्यामुळे त्याच्यामुळे काही झालं नाही. पण आज तारीख आहे 3 जानेवारी, तर आज आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आले भावाबद्दल आपण एक दुसरा व्हिडिओ टाकणार आहे, पण आजचा हा व्हिडिओ जो आहे आंबा बागायतदारांसाठी आहे. बघा, आंब्यामध्ये किती छानपैकी मोहर आलेला आहे. ज्यांना कोणाला आंबा लागवड करायची आहे किंवा ऑलरेडी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना शेवगा लागवड करायची आहे किंवा केलेली आहे, या दोन्ही शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण एक अगोदर 3 वर्ष अगोदर ह्या झाडांची लागवड केली होती. बघा, ह्या झाडांची लागवड जी आहे तर आपण 10 बाय 15 अशी लागवड केलेली आहे. बघा, याच्यामध्ये आंतरपीक घेता येईल आपल्याला सलग 3 वर्ष, त्या उद्देशाने आपण हा 15 फूट अंतर ठेवलेलं होतं आणि 10 फूट दोन्ही झाडातील अंतर ठेवलं होतं. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवायचं की आपल्याला सलग 3 पिकं एकाच शेतामधून घेता येतात, ते कसं, तर पुढे मी सांगतो तुम्हाला स्टेप बाय स्टेप. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहात. तर सध्या तुम्ही बघू शकताय आंब्यामध्ये मोहर आलेला आहे बघा, आणि इकडं आपण शेवगा लावलेलं आहे, शेवगामध्ये पण फ्लॉवरिंग चालू झालेली आहे, शेवग्यामध्ये पण आता सेटिंग होईल. आणि आपण जो आंतरपीक याच्यामध्ये तिसरं घेतलेलं आहे हे आहे राजमा. बघा, तर या राजम्यामध्ये सुद्धा याला आता फुलं लागत आहे. बघा, तर एकूण तिन्ही पिकं जे आहेत चांगल्यापैकी फुलावस्थेमध्ये आपल्याला बघण्यास मिळते. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला या आंब्यांची लागवड केली होती 3 वर्ष अगोदर. त्यावेळेस फक्त आपण सोयाबीन हे पीक घ्यायचं किंवा नंतर मग सोयाबीन काढल्यानंतर हरभरा हे पीक घ्यायचं आंतरपीक म्हणून, आणि आंबा जो होता तो लागवड केलेला होता. आंब्याचं उत्पन्न आता याच वर्षी आपण घेणार आहोत. मागच्या वर्षी याला आंबे आले होते, पण पूर्ण परिपूर्ण बाग जो आहे तर फुटला नव्हता. काही झाडं थोडे छोटी आहेत बघा, आणि जी मोठी मोठी होती त्यांना फळं आले होती, ते थोडेफार आपण उत्पन्न निघालं होतं, पण फारसं नव्हतं निघालं. उगाच मोठेपणा सांगून काही अर्थ नाही आहे. त्यानंतर आपण 7 महिन्यापूर्वी, 7 ते 8 महिन्यापूर्वी आपण ह्या शेवग्याची लागवड केली याच्यामध्ये. तर शेवग्याची लागवड याच्यामुळे केली शेतकरी मित्रांनो की हे जे 10 फुटाचं जे अंतर होतं त्याच्यामध्ये आपण परत आंब्याची कलमा लागवड करू शकत होतो, पण ते न करता आपण शेवग्याची निवड केलेली आहे. शेवगा म्हणजे कसं की जर आता वर्षातून एकदा तुमचा आंबा निघाला, आंबा हार्वेस्टिंग झाला की त्यानंतर तुम्हाला आणखीन उत्पन्नच नाही या शेतातून, जे आंतरपीक निघेल तेवढंच. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की आता फुलावस्थेमध्ये आहे सध्या, आता कालपासून जे तर महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते अजून ढगाळ वातावरण सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आंबा पिकाचं कसं होतं आहे, फुलगळ होते, ड्रॉपिंग होते, सेटिंग होण्यास अडचण येते. त्यामुळे आपण आंतरपीक म्हणून शेवगा निवडलेला आहे. तर आपण आता 7 महिन्यामध्ये याच्यामध्ये आता दुसरी कटिंग झालेली आहे आणि याच्यामध्ये आता याचं जे फ्लावरिंग आहे याच्यामध्ये सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी काही झाडांना, मोठ्या झाडांना तर शेंगा पण लागण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता आपण इथून पुढं जे आहे तर पूर्ण जूनपर्यंत किंवा जुलै ऑगस्टपर्यंतसुद्धा याची कटिंग करून याला जर न्यूट्रिशन व्यवस्थित दिलं, ही छाटणी करत राहिली तर शेवगा आपल्याला कंटिन्यू म्हणून थोडं उत्पन्न चालू राहणार आहे. आणि राहील जो आंबा आहे, आंबा हार्वेस्टिंग होतो मेमध्ये हार्वेस्टिंग झाला आंबा की आंब्याचं उत्पन्न निघून जातं. त्यानंतरही आपलं शेवग्याचं उत्पन्न कंटिन्यू राहतं. ते कमी हो अथवा जास्त हो, ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कसं मॅनेजमेंट करता. आणि राहिला आपलं हे आंतरपीक जे आपण पेरलेलं आहे राजमा, तर राजमा आपण यावर्षीच नवीन प्रयोग म्हणून पेरलेला आहे, कारण माझ्या भागामध्ये अजून कोणी राजमा पेरत नाही आहे, माझ्या तालुक्यामध्ये पण जास्त होत नाही आहे. पण नवीन प्रयोग म्हणून हरभऱ्याला पर्याय म्हणून आपण हा राजमा पेरलेला आहे. तर याचं बघूया उत्पन्न किती निघतं आहे, काय निघतं आहे. याला अक्षरशः आपण जास्त खर्च पण केलेला नाही आहे. डायरेक्ट पेरणी यंत्रणा पेरून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एकदा तणनाशकाची फवारणी केली होती, पण पहिल्याच वेळेस असल्यानं आपण याचं प्रमाण थोडं कमी घेतलं होतं. तर थोडं परत आपल्याला हे तणाचं परत जाणवतं आहे, कारण हे तण जे आहे काँग्रेस पाणी दिल्यानंतर परत शिलगलं आहे, 50% जळालेलं आहे, आता ते परत हिरवं झालेलं आहे. तर आता पुढच्या वेळेस आपल्याला अनुभव आला आहे यावर्षी की आपल्याला किती प्रमाण याचं घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जे आहे तर याचं जे 3 महिन्याचं पीक आहे राजम्याचं, 3 महिन्यात हेही निघून जातं. त्यानंतर तुम्हाला राहतो आंबा, आंब्या चालतो तुमचा मेपर्यंत. आणि त्यासोबतच आता हा शेवगा आहे बघा, शेवग्यामध्ये आपल्याला शेंगा लागण्यास सुरुवात झालेली आहे. बघा बऱ्याच ठिकाणी फुलं आहेत, अजून कळ्या निघत आहेत. आणि हे बघा शेवगा सेटिंग पण सुरू आहे. तर अशा प्रकारे आपण या शेतामध्ये तिन्ही पिकाचं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं शेतकरी मित्रांनो हे नियोजन? जर तुम्हालाही जर करायचं असेल, आंबा लागवड केली असेल, 2 महिन्याचं बाग असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून शेवगा लावू शकता. फक्त एवढं आहे, शेवग्यासाठी जे तुम्ही आंबा लागवड केलेली आहे ते रान थोडं हलकं पाहिजे, जेणेकरून त्याला लवकर ताण बसतो, आंब्याला पण आणि शेवग्याला पण. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. बघा यावर्षी खूप चांगल्या प्रकारे आंबे फुटलेले आहेत, सगळेच आंबे खूप चांगल्या प्रकारे फुटले आहेत. फक्त आता आभाळ जे सेटिंगच्या वेळेस थोडंसं तुम्हाला फवारणीचं नियोजन केलं तुम्ही तर निश्चितच तुम्हाला चांगली सेटिंग होईल आशा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.